खूप दिवस ब्लॉग वगैरे काय बनवून नव्हतं, व्हिडिओ बनवूच नाही होत आहे. दोन तीन दिवस झाले असते, मे बी अधिकच झाले. ए सी लावते. ॲक्च्युली ब्लॉग यासाठी बनवून नाही होत आहे कारण शॉपमध्ये पण बऱ्यापैकी काम होतं. जाऊन माल वगैरे आणूच होतो, परत जाऊन ते सगळे सेटअप वगैरे करूचं होतं. मध्ये बघा टाईम नाही मिळालो ब्लॉग बनवू, तर जरा फ्री वाटतं म्हणून म्हटलं. अजून फ्री नाही होय, बाईक ऑफिसमध्ये कामात. हां, आणि एक सांगूचो आपलो आणि एक बिझनेस हा, त्याबद्दल परत इन्फॉर्मेशन देतले. सो आधी पहिले जाऊया शॉपमध्ये. झाले आता किती वाजले, साडे अकरा झाले आहेत. उठलंय लेट, पहिले म्हणण्याप्रमाणे उठलंय लेटच. जाऊन पहिला ते शॉपमध्ये भेटते. चला, घराकडून आपण निघालो आणि आज सांगू तर पूर्ण ब्लॉग बघा. म्हणजे आपला एकच शॉप नाही, म्हणजे स्वतः मेन्स गारमेंटवर आपण ओपन केला तर अनेक शॉप नाही, तसंच आणि आपलं ऑफिस पण आहे. आम्ही तुमका हळूहळू सांगेन, पुढे पुढे दाखवतोय सुद्धा. आणि आज गाडी नेऊ काय नेऊचं कारण म्हणजे गाडी <clears throat> गाडी पण वॉश केली नाही. म्हणजे मागे आपण कुडाळला गेलो तेव्हापासून गाडी आणून ठेवली घराकडे तशीच आहे. मध्ये एक दोन वेळा जाऊन येतो, वॉश केलीच नाही. पप्पाने फक्त बाहेरून पुसलेली गाडी, आतमधून वगैरे जरा क्लीन वॉश करून घेऊचा, फुल सर्व्हिसिंग वगैरे करून घेऊया म्हटलं. पहिली आधी गाडी वॉशिंगला टाकूया आणि मग पुढची कामं करूया. चलता आता सगळ्यांना गुड मॉर्निंग करतोय आणि नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांना स्वागत आहे. आता ब्लॉगची सुरुवात जसं सांगितल्याप्रमाणे आपल्या कारमधूनच झालेली आहे. कार वॉशिंगला वगैरे टाकून त्याच्यानंतर आपली पुढची कामं करूची. तर जरा डायरेक्ट जाऊन भेटते शॉपमध्ये. ह्या बघ आता काय आता त्या गावडे आपले सर्व्हिसिंग करणारे आहेत गाडी, त्यांना फोन केला ते नाही आहेत वाटतं काहीतरी कारणामुळे घराकडे. आता बघूया दुसरी कोणत्याकडे करते बघू काय. पहिला आधी जाऊन पेट्रोल भरून घेऊया आणि मग सर्व्हिसिंगला टाकूया. चल, घराकडनं बाहेर पडल्यानंतर एक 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 चालूच असतं. निगेटिव्ह नाही पण चालूच आहे. उन्हाळा आधी एवढं वाढलो ना म्हणजे धूर येता. सांगितल्याप्रमाणे तुमका सांगितलं ना, शॉप सोडून आणि एक आपला ऑफिस हा कसला काय आहे आता तुमका अजून दाखवतोय. आता दुपारचे वाजलेत किती, दीड वाजलेत. ॲक्च्युली जाणार असते जेव, पण ऑफिसमध्ये कोण नाही कोणतरी कस्टमर येऊचे होते, काही बोलायचं होतं त्यामुळे थांबायचा लागला. तुमका आता ऑफिस दाखवतो. हे बघा ऑफिसची एंट्री असे काय आपले स्टार्ट होतं. जरा समजावून घेवा, गचडी गचडी झालेली आहे. साफसफाई असं काही व्हिडिओ दाखवचा म्हणून काय साफ वगैरे काय केलंय नाही, क्लीन वगैरे केला नाही, बघू शकतास. हे बघा इकडे मी बसतोय, इकडे एक कलिग ती एक बसता, कॉम्प्युटर आणि लॅपटॉप. बाकी आपले शॉप ओपन केलेलं होते आम्ही, कोणी कोणी बुके वगैरे दिले. एक छोटासा असा आपला ऑफिस आहे. ॲक्च्युली या क्लीन वगैरे करूचा होता, सगळ्या परफेक्ट बसवचा सिस्टम आणि बघू शकतात वरती. हे बघा वेळ नाही मिळणार, कधी होतला बघूया. आणि मग बाहेरचो सगळं सीन आहे बघा. आणि ह्याच्या बाजूकच आपला हो या साईडीकच आपला शॉप आहे.
The royal touch. आणि ऑफिसची सुरुवात आपण केली दोन हजार वीसमध्ये केलेलं आहे. म्हणजे इकडे नव्हतं ॲक्च्युली. मी आता जर आपला शॉप आहे त्याच्या बाजूक आपलं ऑफिस, आपण इकडे नव्हता. आपण आपण पहिलं ऑफिस मी ओपन केलं तर रुची ऑफिसर आपला सीताई कॉम्प्लेक्स वाघपिंपळ, तिकडे आपलं ऑफिस होतं. तिकडे मी अराउंड मे बी एक वर्ष पण नाही, आठ नऊ महिनेच काढले आणि तिकडे मी इकडे शिफ्टिंग झाले. कारण तिकडे कसं जर आता आउटसाईडला होतं, तिकडे कस्टमर येत पण नव्हतं आणि एवढा कोणाला माहीत पडत नव्हतं. इकडे आल्यानंतर रिस्पॉन्स बऱ्यापैकी मिळालो, काही सर लोक मिळाले त्यांच्यामुळे. आणि आपल्या असं मेन ऑफिसमध्ये आपलं काम जो होता महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डचा होता. म्हणजे ऑनलाईन जी काय सगळी सिस्टीम ते मी हँडल करते, की सगळी ऑनलाईन जेवढं काय काम आता आपण करतो. आणि वेगवेगळी होतात कामं तशी महाई सेवा वगैरे असं त्यावेळी असं जेवढी काय कामं ती आपण करतो. आणि सांगू तर ह्या की ऑफिस चालू केल्यानंतर मग मी माझ्या डोक्यात कन्सेप्ट येलो की आपण एक गारमेंट शॉप ओपन. तर ऑफिसच्या बाजूकच शॉप मिळालं आणि शॉपमध्ये असं काय बाहेरचे कोण नव्हते, आपलेच मित्र होते. आता वॉल्टर आहे ना, तर वॉल्टरचा जो मित्र सॅमसन म्हणून मी बघितलं असेल त्या आधीच्या व्हिडिओमध्ये, तो तिकडे ॲक्च्युली होतो रेंटवरती. मग तिकडे ह्या गेल्यानंतर त्यांनी मग शिफ्टिंग दुसरीकडे केलं. मग त्या ह्या आधीच्या दोन दिवस आधीच्या व्हिडिओमध्ये आपण तिकडे ब्लॉग बनवलेलो अक्षयचं वगैरे. मग तिकडे त्यांनी शिफ्टिंग केलं. मग हो शॉप रिकामी होतो, म्हटलं मग इकडे शिफ्ट करूया. आणि तिकडे मग मी नवीन कन्सेप्ट आम्ही ह्या केलं. मग ती आपलो the royal touch shop पण ओपन केलो, मेन्स गारमेंट. आणि खरं सांगू तर म्हणजे एकोणतीस फेब्रुवारीला आपण हे शॉप ओपन केलो आणि आज मे बी दोन महिने कंप्लीट होत असतील. ठीक आहे. पण जो कस्टमर जो प्रतिसाद आहे, तुमचा सगळ्यांचा प्रतिसाद जो फी हा फीडबॅक मिळाला, म्हणजे माहीत नव्हता एवढा मला कधी हा होईल, पण बऱ्यापैकी एकदम प्रतिसाद मिळाला. आणि पुढे पण असं मिळात ही अपेक्षा, म्हणजे तेव्हा ज्या जेवढा प्रेम जर देत असं ह्या पुढे पण तुम्हाला तुम्ही प्रेम द्या. आपलं ऑफिस आहे आणि आपलं शॉप आहे, म्हणजे बाहेर काय असं ह्या करूची गरज नाही. म्हणजे शॉप वेगळीकडे किंवा ऑफिस वेगळीकडे असं काही करूची गरज नाही, बाजूबाजूक असं. त्यामुळे इकडे पण हँडल करून मिळतं, तिकडे पण हँडल करून मिळतं. तिकडे आता कामाक मुलगं मिळालं त्यामुळे तिकडे आता मी रिलीफ आहे. तर आता एवढंच, बाकी इन डिटेल्समध्ये नंतर कधीतरी सांगते कसं कसं सुरुवात झाली बिझनेसची वगैरे, आधी कुठे होते काय होतं, त्या इन डिटेल्समध्ये तुमका नेक्स्ट ब्लॉगमध्ये कधीतरी सांगते किंवा येणाऱ्या काही दिवसात सांगेन. बाकी आता जाऊया घराकडे. ऊन एवढा पडला ना म्हणजे बाहेर बघवत पण नाही आणि बाहेर जावत पण नाही. आता गाडीत मग अशी जाऊन इलय असं बसवत नाही होतं, म्हणजे एवढा ऊन तापतं. आणि जर कोण जाणार वगैरे येत असतात आणि तुम्ही टू व्हीलर वगैरे गाडी वगैरे असतात तुमच्याकडे आणि जर कोण हेल्प मागत असतात वगैरे, लिफ्ट वगैरे मागत असतात, तर प्लीज त्यांना सोडा. कारण ऊन असा ना ज्यामध्ये कोणी पण असू दे, मग त्या ठिकाणी कोणाचं हेल्प हवी असतात तिथपर्यंत सोडूच असतात, जात वगैरे असतात त्याच रोडने तुम्ही, तर त्यांना सोडा. कारण थोडे हेल्प केलं तर बरं होईल, कारण एवढा ऊन आहे ना. ऑफिस बंद करून घराकडे बेगीन पळाया. गाडी पण इकडे पार्किंग केली आहे बघा, तिकडे जागा नाही होती. आय गे चटके बघाय बसत बघा, तापली आहे बघा.
हे बघ, गाडी एवढी तापली आहे ना, स्टेअरिंगवर पण हात धरून सर्व वाटत नाही, डॅशबोर्डवर पूर्ण. सूर्य देवता कितनो बरसोगे. और घराकडे पोचलो. अरे रे रे, ऊन पूर्ण हे बघा, बाहेर बघूच नको. तरी आपण आज आता मम्मी आमलेट बनवता, आमलेट आणि मासे बघूया, आता खाऊन घेऊया, जेवून घेते भरपूर भेटतंय. संध्याकाळी जरा ठीक वाटतं क्लायमेट, म्हणजे जरा थंड वाटतं असं. आता जाऊचा शॉपमध्ये. ॲक्च्युली ऑफिस काय आज बंदच ठेवलं, सकाळी चालू ठेवलं एक टाईम वन टाईम, नंतर संध्याकाळी बंद, कारण एक मे असल्यामुळे जास्त कोण गव्हर्नमेंट सुट्टी असल्यामुळे कोण येत नाही. सो आता डायरेक्ट शॉपमध्ये, शॉप चालू आहे, त्या इथं शॉपमध्ये जाऊन भेटूया. चार्जर पहिलं घेऊया. आता काय छोट मोठी गाडीची गरज नाही, तर उची होती वॉश करू, वॉश काय शेवट करून झाली नाही. मम्मी पप्पा गेलेत फिराक ते बघा संध्याकाळचे जरा. घराकडे जाऊची तयारी चालू झालेली आहे. ॲक्च्युली आज कसं एक सुट्टी असल्यामुळे कोण नाही कोणतरी कस्टमर्स होते, बघू शकतो असं बघा. अजून काय घडी पण नाही करू होत. आता वाजले दहा, माझं लेट झालो, आता डायरेक्ट घराकडे जाऊन भेटतंय. चला तर झाली आहे घाई, लगेच घडी वगैरे करून घेते आणि डायरेक्ट आता घराकडे जाऊन भेटूया. तर कालच्या ब्लॉगचो एंड आज करतोय. काल ॲक्च्युली जेवण वगैरे लय लेट झालेलो आधी शॉपला येताना, तर जेवण जेवण वगैरे झालं आणि लगेच झोपलोय. उठलाय सकाळी, तर लगेच शॉपची जाऊन तयारी आहे. सो म्हटलं एंड करूया ब्लॉग. तर व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब. स्पेशल असा व्हिडिओ काय नव्हता, पण तो डेली लाईफमध्ये दाखवून प्रयत्न केला आहे. आवडलो तर काय तुमचा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. बाय.